महोदय, याच्यावर आम्ही टीका करत नाही, पण आमच्या सगळ्यांचं मत आहे की आज जर आपण बघितलं तर आपल्या या राज्यामध्ये शाळा नीट नाहीत, खोल्या पडायला लागलेल्या आहेत. 40% शाळांना, ज्या गव्हर्नमेंटच्या शाळा आहेत तिथं टॉयलेट सुद्धा नाहीत मुला मुलींसाठी अध्यक्ष महोदय, अंगणवाडी नाही आहेत. बऱ्याच भागामध्ये शेतीच्या पाण्याच्या योजना अजूनपर्यंत अध्यक्ष महोदय गेलेल्या नाहीत. ही जी सगळी महामंडळं कदाचित राजकीय दृष्टिकोनातून फक्त द्यायची म्हणून दिले असतील, त्याच्यात मोठ्या प्रमाणात निधी द्यायची अध्यक्ष महोदय जरूरत आहे. त्यामुळे राज्य सरकारकडे जो निधी आहे, जो पैसा आहे, तो खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी आपल्याला कुठली तरी योजना ही आखली गेली पाहिजे अध्यक्ष महोदय. पण आपण जर इथं बघितलं तर 30 कोटी रुपये मंत्र्यांच्या बंगल्यासाठी खर्च केले जाणार आहेत. अहो, 4-5 महिन्यापूर्वी ऑलरेडी 30 कोटी रुपये हा खर्च झाला. अध्यक्ष महोदय, त्या बंगल्यामध्ये खरंच मंत्री राहतात का? खरं तर मंत्री आज आपण बघितलं तर अख्ख्या राज्याचे ते मंत्री असतात, पण आजचे मंत्री फक्त त्यांच्या मतदारसंघापुरते मंत्री झालेत असं झालं अध्यक्ष महोदय. बहुतांश वेळ ते फक्त मतदारसंघात असतात. आपण राज्याचा निर्णय जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला मुंबईत राहणं, मंत्रालयात राहणं आणि लोकांच्या हिताचे निर्णय घेणं महत्वाचं आहे. आणि हे घेत असताना तुम्ही खर्च बंगल्यावर 30 कोटी रुपये करता, म्हणजे 30 आणि 30 60 कोटी अध्यक्ष महोदय. मंत्र्याच्या बंगल्याच्या चहा पाण्यावर 5 कोटी हा खर्च तिथं तिथं केला जातो. मोदी साहेबांच्या सभेसाठी अध्यक्ष महोदय, अहो आम्हाला बोलू नंतर उत्तर द्या ना. अहो फायनान्स
सगळ्यांची भाषणं ऐकली, आम्ही कधी उठलो नाहीये.
बंगल्यांवर आम्ही म्हणत आहोत.
प्लीज प्लीज, 30 कोटी रुपये कोणत्या मंत्र्याच्या बंगल्यावर खर्च केले त्याचं नाव सांगा एखाद्याचं.
अहो रिनोव्हेशनला सगळ्या बंगल्यांना एकत्रित केलं तर 30 कोटी खर्च केला. आम्ही कुठं म्हणतो एकाने 30 कोटीचा बंगला बांधला अध्यक्ष महोदय.
असा चुकीचा आरोप नका करा ना. कोणत्या बंगल्याच्या खर्च केलं 30 कोटी सांगा.
अध्यक्ष महोदय, 5-6 महिन्यापूर्वी झाले, ठीक आहे, आपले फायनान्स मिनिस्टर साहेब उत्तर देतील तेव्हा आपण ते उत्तर अध्यक्ष महोदय ऐकूया. अध्यक्ष महोदय, मोदी साहेबांच्या सभेसाठी मोठे नेते 12-12 कोटी रुपये खर्च केले जातात, हरकत नाही. पण आमच्या सगळ्यांचं मत एवढंच आहे की आज अनेक अडचणी आपल्या राज्यामध्ये सामान्य लोकांना सोसाव्या लागतात अध्यक्ष महोदय, त्यासाठी कुठेतरी खर्च हा झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आम्ही खर्चाच्या बाबतीत बोलतोय, बजेट कशाचं असतं अध्यक्ष महोदय? अध्यक्ष महोदय, आम्हाला संरक्षण पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपण अख्ख्या वर्षाचं प्लॅनिंग बजेटमध्ये करत असतो, त्या बजेटमधून खर्च केला जातो अध्यक्ष महोदय.
बोला बोला बोला, आपण बोला
मग आता जेवढा पैसा तोच खर्च करणार ना आपण. मध्ये आधी तुम्ही ऍडव्हर्टिजमेंटसाठी 50-50 हजार कोटी तिथे खर्च करणार असाल, बजेटमधूनच जाणार आहे ना, बजेट त्यासाठीच प्रेझेंट केलं जातं अध्यक्ष महोदय.
बोला, बजेटवर बोला, बजेटवर बोला.
मग उगाचच इथं आपण जर मोगम बोलणार असेल तर त्याला काय हरकत नाही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपण काही दिवसांपूर्वी महाविस्ता प्रोजेक्ट 7,500 कोटी रुपयाच्या बाबतीत काहीतरी अध्यक्ष महोदय ऐकलं, 7,500 कोटी खर्च हा जो बंगला ऑफिससाठी. अध्यक्ष महोदय आता बोलू दे ना. अध्यक्ष महोदय काय चाललंय?
काही नाही, हरकत आहे, हरकत आहे,
अहो ते काय फायनान्स मिनिस्टर आहेत का? फायनान्स मिनिस्टर साहेब बोलतील ना अध्यक्ष महोदय.
हरकत आहे,
अहो नाही काय काय आम्ही बोलायला लागलो तर हे उभे राहते.
हरकत आहे, हरकत आहे, हरकत. आपण पुढे येऊन बसा.
अध्यक्ष अध्यक्ष महोदय, अरे थांबवा ना आता. अध्यक्ष
बोला ना, आपण बोला ना, आपण बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, त्यांनी अर्थमंत्र्यांचं नाव घेतलं, त्यांनी काय सांगितलं, ह्यांचा विश्वास नाही.
आपण बोला.
त्यांचा तरी कुठे माझ्यावर विश्वास आहे?